नमस्कार मित्रांनो, रामदास स्वामींनी सांगितलेली मूर्खांची पंचवीस लक्षणे आज आपण पाहणार आहोत. नंबर एक, ज्या आईबापाच्या पोटी आपण जन्मलो त्यांच्याशी जो विरोध करतो व केवळ पत्नीलाच मैत्रीण समजतो तो एक मूर्ख समजावा. नंबर दोन, सर्व नातेवाईकांना सोडून जो केवळ स्त्रीच्या अधीन होऊन तिलाच आपली गुपितं सांगतो तोही एक मूर्खच समजावा. नंबर तीन, जो आपली पत्नी सोडून परस्त्रीवर प्रेम करतो. नंबर चार, जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या माणसांसमोर अहंकाराने वागतो, मनात स्वतःला त्यांच्या बरोबरीचे मानतो, अंगी सामर्थ्य नसताना लोकांवर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतो तो एक मूर्ख समजावा. नंबर पाच, जो स्वतःच आपली स्तुती करतो, आपल्या देशात असूनही विपत्ती भोगतो आणि पूर्वजांची कीर्ती सांगतो. नंबर सहा, कारण नसताना जो उगीचच हसतो, त्याला विवेक शिकवूनही जो तो ग्रहण करत नाही व जो अनेकांशी वैर करतो तो मूर्ख. नंबर सात, स्वतःच्या हक्काच्या लोकांना दूर करून परकीयांशी मैत्री करतो, उठता बसता जो दुसऱ्यांची निंदा करतो. नंबर आठ, अनेक लोक जागत बसले असता त्यांच्यामध्ये एकटाच खुशाल झोपतो किंवा जो दुसऱ्यांच्या घरी खादाडासारखे खूप जेवतो तो एक मूर्ख असं स्वामी सांगतात. नंबर नऊ, आपला मान किंवा अपमान जो स्वतःच उघड करून सांगतो, तसेच ज्याचे मन वाईट व्यसनामध्ये रममाण असते तो मूर्ख. नंबर दहा, जो दुसऱ्यांवर भरवसा करून स्वतः प्रयत्न करणे सोडतो व आळसातच संतोष मानतो तोही मूर्ख.
नंबर अकरा, आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ आहेत त्यांच्याशी फाजीलपणे वागतो आणि कुणी काही चांगले शिकू लागले तर त्यांच्या सांगण्याचा वीट मानतो, त्यांचे ऐकत नाही. नंबर बारा, जो आपले ऐकत नसतानाही त्यास शिकवतो, मोठ्या माणसांच्या पुढे शहाणपणा दाखवतो, आपल्या वडिलांना कमीपणा आणतो तो एक मूर्खच असतो. नंबर तेरा, जो अचानक कामवासनेपायी निर्लज्ज बनतो व मर्यादा सोडून वागू लागतो. नंबर चौदा, जो रोग असूनही औषध घेत नाही व अजिबात पथ्य पाळत नाही व आहे त्यामध्ये समाधान मानत नाही, संतोष मानत नाही असा मूर्ख असतो. नंबर पंधरा, जो जिथे आपल्याला मान मिळतो तेथे वारंवार जातो आणि अपमान करून घेतो, आपला मान कसा राखावा हे त्याला कळत नाही तो एक मूर्ख. नंबर सोळा, जो दुसऱ्यावर जळतो त्याचे चित्त सर्व काळ अस्थिर असते तोही मूर्खच. नंबर सतरा, कारणाचा विचार न करता जो अपराध केला नसतानाही विनाकारण दंड करतो किंवा जो कंजूष असतो तोही मूर्खच. नंबर अठरा, जो देवाची अगर वडील माणसांची पर्वा करीत नाही, स्वतः छोटा असून शिवीगाळ करतो, कुणावरही तोंड सोडून अर्वाच्य शब्द बोलतो तोही मूर्खच.
नंबर एकोणीस, घरच्या लोकांशी रागाने वागतो, त्यांना टाकून बोलतो व बाहेरच्या लोकांसमोर जो दीनपणे नमून बोलतो, म्हणजे बाहेरच्यांना जास्त महत्त्व देतो, असा पण मूर्खच मानावा. नंबर वीस, स्वतःजवळ विद्या, वैभव, धन किंवा कुठलाही पुरुषार्थ, सामर्थ्य व मान वगैरे नसताना जो कोरडाच अभिमान बाळगतो तो एक मूर्खच. नंबर एकवीस, स्वतः तर परोपकार करीतच नाही, कुणी उपकार केला तर त्याची परतफेड अपकाराने करतो, करतो थोडे पण बोलतो फार, असा मूर्खच असतो. नंबर बावीस, उर्मट, खोटा, लबाड, वाईट कृत्ये करणारा, कुटील, नामर्द व जो फार झोपतो, कर्म करीत नाही असा मूर्ख.
नंबर तेवीस, ज्याचे दात, डोळे, नाक, हात, पाय, कपडे इत्यादी सर्व काळ अत्यंत मलिन असतात. नंबर चोवीस, जो कोणी अपमान केला असता संतापून स्वतःला त्रास करून घेतो किंवा मग आत्महत्येचा मार्ग वापरतो तो मूर्खच असतो.
नंबर पंचवीस, दुर्जनांच्या संगतीने जो मर्यादा सोडून वागतो व दिवसाही डोळे झाकून घेतो, ज्ञान असूनही मुद्दाम अज्ञानासारखा वागतो तोही मूर्खच. मित्रांनो, समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेली ही पंचवीस मूर्खाची लक्षणे आपण पाहिली. आपल्याला त्यांनी अजून मूर्खाची लक्षणे सांगितली आहेत, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.